मी तर चढले पप्पावर.
हाय सगळ्यांना, तर आज आलो आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये. तर ऐश्वर्या बघा इथून पिंड बघते मंदिरामधली. तर घरी ना आज दिवसभर एवढं बोर झालं होतं, तर इकडं असं मंदिर छान आहे, छोटंसं आहे पण मस्त आहे. तर इथं आम्ही दर्शन घेतले आता आणि थोडा वेळ बसलो इथं निवांत. वातावरण पण आज दिवसभर लय खराब होतं आणि काही करमलंच नाही दिवसभर, आहे ना?
हो, मग मंदिरात आल्यावर छान वाटतं, आपल्यामध्ये मग बदल होतो, म्हणून दररोज मंदिरात ये. तर हे जे मंदिर आहे भुवनेश्वर महादेव मंदिर, हे मिरजगावमधलं एक पुरातन मंदिर आहे आणि आत्ताच नुकताच एक वर्षापूर्वी याचं जीर्णोद्धाराचं काम चालू होतं आणि त्याचा जीर्णोद्धाराचं काम पूर्ण होऊन हे मंदिर पूर्ण झालेलं आहे. अतिशय निसर्गरम्य परिसरात असलेलं हे मंदिर आहे आणि इथं आल्यानंतर अगदी प्रसन्न वाटतं. आणि महादेवाचं मंदिर म्हणजे जो आपल्याला ओंकारमधला आकार, उकार आणि मकार जो आपण म्हणतो, तो इथं आल्यानंतर ओंकार जर जप केला आपण मंदिरात तर त्या ध्वनी, त्या लहरी आपल्या शरीरावर त्याचा सकारात्मक परिणाम होतो. आणि आम्ही मंदिरात बसून ओंकार जप केला आणि खरोखर एकदम फ्रेश होऊन आता बाहेर आलो आहोत.
तर जायचं का आता घरी?
हो का थांबायचं?
<laughs> वातावरण लय मस्त इथलं.
कशात झाड आहे?
फुलाचं झाड आहे.
कोणत्या फुलाचं नाव असेल ना? आम्ही बाय.
आयुष्य कुत्र्याला बाय करते माहिती का कुत्रा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मंदिरातून घरी आल्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागली मी. मुलींना खायची होती पनीरची भाजी, तर फ्लावर पनीरची भाजी बनवली मिक्स आणि डाळ तडका पण बनवला होता, भात आणि चपाती. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. असंच भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.